अतिशय स्तुत्य असा उपक्रम आजी माजी सैनिक संघटना व येणीसरी कोचिंग क्लासेस यांच्या वतीनं आपल्याच विद्यार्थ्यांचं कौतुक आपण करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे आणि त्या आद्य कर्तव्याला अनुसरून हा जो कार्यक्रम होत आहे.
एक उभा राहून फोटो घेऊ, थोडं मागं. पिंटू सर, थोडं मागं सरका.
या सत्काराचं स्वरूप म्हणजे मायेचे शाल, मानाची ट्रॉफी व पुष्पगुच्छ असा हा सत्कार करून तिला तिच्या भविष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी अतिशय शुभेच्छा देऊन हा सत्कार होत आहे. तरी सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये तिचं स्वागत करावं, अभिनंदन करावं. यानंतर जाधव अंतरात.
यानंतर राऊत प्राची आतिश हिने पंच्याण्णव टक्के गुण घेऊन उत्कृष्ट यश मिळवलेलं आहे. तर तिचा सत्कार आपल्या गावचे उपसरपंच माननीय गणेश बाबा, विकास भाऊ बारकुल आणि पौल सर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. प्राची राऊत यांचा सत्कार माननीय गणेश बारकुल, विकास बारकुल आणि पौल सर यांनी करावा असं त्यांना विनंती करतो.
त्यांच्या पालकांना विनंती करतो त्यांनी.
आहेत ज्या तुम्ही अकरावी बारावी असेल किंवा त्या ठिकाणी समकक्ष काही असे दुसरे पण त्या ठिकाणी कोर्सेस आहेत जे तुम्ही त्या ठिकाणी तिथं जाऊ शकता. जसे की आपल्या सगळ्याला तर माहीतच आहे, दहावीच्या नंतर तुम्ही सगळ्यात जास्त फोकस हा सायन्स फील्डवर असतो. फॅकल्टी तर आपल्याला तीन आहेत. सायन्स सोबत तुम्ही त्या ठिकाणी कॉमर्स पण करू शकता किंवा कॉमर्स सोबत त्या ठिकाणी आर्ट्स पण. आता तुमचं टार्गेट काय सेट झालेलं आहे हे तुम्ही त्या ठिकाणी आता नवीन जनरेशनमध्ये असं नाही राहत की दहावीपर्यंत आपण डिसाईड नाही केलेलं काय की आपण अकरावीला काय करणार आहे. भरपूर मॅक्झिमम ऐंशी नव्वद टक्के तर विद्यार्थी त्या ठिकाणी ठरवलेलं असतं की आपण अकरावी बारावीमध्ये काय करायचंय. पण तरी पण त्या ठिकाणी काही जणांचं स्वप्न जे आहे हे त्या ठिकाणी आणखी ठरलेलं नसेल, त्यांना आणखी वेगळ्या संधी पाहिजे असतील, तर हे अकरावी बारावीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी अपॉर्च्युनिटी भेटू शकते. जसं की आपण त्या ठिकाणी सायन्स, कॉमर्स किंवा आर्ट्स या तिन्हीपैकी कुठल्याही एका फील्डला तुम्ही चॉईस करू शकता.
येरमाळा गावचा आबाजी पाटील मोठा हौसेदार आणि मोठा हौसेदार दह्याने फोडी शिकरावं. म्हणजे हा येरमाळा गावची पाटील माणसं मनाने एवढी मोकळी दिलदार होती आणि त्यांचेच तुम्ही वंशज आहात. मला वाटतं मी चर्चा करताना सांगितलं की आज हे जे सभागृह आहे ते देखील त्यांच्याच वंशजाचं कुणाचं तरी आहे आणि हे या कामासाठी मोफत दिले, म्हणजे त्यांचं खूप आभार आहे की ही माणसं मनाने केवढी चांगली आहेत आणि वाडवडिलांनी दिलेला वारसा आज देखील ते सांभाळत आहेत. ही तुमची माझी ताकद आहे.
या ठिकाणी मी आवर्जून सांगेल, ज्यांना ज्यांना आज ट्रॉफी मिळाली, बक्षीस मिळाले, तर त्या प्रत्येकाला परत बारावी याच्या आज जे तुम्हाला गुण मिळाले आहेत त्याच्यापेक्षा एखादा तरी गुण जास्त मिळावा आणि परत तुमचा सत्कार यांच्या वतीने व्हावा अशी मी इच्छा व्यक्त करतो.